आपण पुन्हा पुण्यामध्ये जाऊयात मिकी घरी आपले प्रतिनिधी मंडई परिसरातून आपल्यासोबत आहेत मिकी मंडई परिसरात कशी कशी सज्जता आहे कारण का आता कसबा गणपतीचं थोड्याच वेळात तिथे आगमन होईल अगदी जेवढ्या उत्साहात आनंदात बाप्पांचं आगमन झालेलं होतं आणि आज त्याच पद्धतीने उत्साहात जल्लोषात बाप्पांना निरोप दिला जातोय दहा दिवस ज्या दिवस ज्या पद्धतीने बाप्पांचं या ठिकाणी आशीर्वाद घेतलं पुणेकरांनी राज्यभरातील भाविकांनी आणि त्यानंतर आज निरोप देण्याची वेळ आलेली आहे त्यामुळं पुण्यातील सगळे रस्ते सजलेले आहेत जर आपण बघितलं तर रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात रांगोळी काढण्यात आलेली आहे जिथून या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे जर आपण बघितलं तर पायगडा या ठिकाणी अशा घालण्यात आलेले आहेत जिथून या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते आपण बघितलं तर संपूर्ण रस्ते सजलेले आहेत पालकमंत्री अजित पवार या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्याचबरोबर खासदार मुरलीधर मोहोळ हे देखील या ठिकाणी असणार आहेत त्यापूर्वी मी तुम्हाला दाखवतो सुंदर असं देखावा या ठिकाणी तयार करण्यात आलेलं होतं ज्या पद्धतीनं रस्ते सजवण्यात आलेले आहेत पुण्यात एक वेगळं उत्साहाचं चा वातावरण असतं या विसर्जन मिरवणुकीचं एक वेगळंच आकर्षण या ठिकाणी असतं आणि पुढं मी तुम्हाला दाखवतो ज्या ठिकाणी मंडईतून या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते तिथं कशा पद्धतीने रांगोळी काढली जाते एक वेगळा उत्साह दिसतोय म्हणजे दोनशेहून अधिक वेगवेगळे कार्यकर्ते या ठिकाणी फक्त रांगोळी काढण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत मी दाखवतो खूप सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी ती रांगोळी या ठिकाणी काढण्यात येते आपण बघतोय या सगळ्या पथकाकडून रांगोळीची सेवा केली जाते बाप्पांच्या चरणी बघतोय आपण खूप सुंदर इथूनच विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते काही वेळातच या ठिकाणी बाप्पां अर्थात मानाचा पहिला गणपती कसबा गणपती या ठिकाणी आगमन होईल आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल त्यापूर्वी आपण बघतोय छोटे छोटे अशा पद्धतीने सजून असलेले श्रीकृष्ण या ठिकाणी आलेले आहेत लहान मुलांनी पूर्ण अशा पद्धतीने

बरोबर पुणे आणि मुंबईमध्ये आपण पाहतोय मिकी की गणपती बाप्पांना निरोप देण्याची सज्जता कार्यकर्त्यांनी